ट्विट केलेला आहे आणि datta bharne अशा प्रकारे धमकावतायत अशा प्रकारचा आरोप रोहित पवार यांनी केलेला आहे. रोहित पवार यांनी ट्विट करत असं म्हटलेलं आहे की अशा प्रकारे ही दमदाटी चाललेली आहे. Ajit Pawar गटाचे हे आमदार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या मतदान क्षेत्रामध्ये जे काही गावं येतात तर तिथे अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, अशा प्रकारचं ट्विट रोहित पवारांनी केलं. रोहित पवारांचं ट्विट काय आहे, केवळ दडपशाही पुढे न झुकता स्वाभिमानाने बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अजितदादा मित्रमंडळाचे सदस्य, माजी मंत्री आणि इंदापूरचे आमदार हे कशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात आणि धमकी देतात ते या व्हिडिओमध्ये बघा. विशेष म्हणजे ज्यांच्याशी ते असं वागतात ही त्यांचीच भावकी आणि बारा बलुतेदारांपैकी एक आहेत. ही चिडचिड खूप काही सांगून जाते असं रोहित पवारांनी म्हणलंय. पण आजच्या लढाईमध्ये स्वाभिमानी कार्यकर्ता आणि मतदार कोणत्याही धमक्यांना आणि दडपशाहीला भीक घालणार नाही अशा प्रकारचं ट्विट रोहित पवारांनी केलंय आणि हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे datta bharne यांनी, कशा प्रकारे शिवीगाळ केली आहे, पाहूयात हा व्हिडिओ.
इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट नीट कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतील जातील इलेक्शन होऊन जाईल, सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तो सांगतो, तू नीट नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको.
काय
सापडला तुला तुला हो, सांगतोय तू नीट नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलं मी त्यांना? काय
हा तू नीट का
अरे गावात राहायचं, गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
काय म्हणलं?
तुला लाज कधी वाटत नाही?
मामाला.
तुला लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
ठेव ना आला का तुला कोण सांगणार, तुला कोण विचारणार आहे तुला?
आहे का माहिती?
कर
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
करू नको अजून नीट मार तुझ्या तिकडे तुला सांगणार तर मारे तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आयमिश दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
बरोबर आहे. ए वाट्या हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकले बेकारी केल्या. ए थांब का एकलेन तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करून तू माणसाला फेतावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलणार करा.
शांत बस, थांब. तू तर असं कसं काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बंद करतो सगळीकडे.
हा
पाचशे चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या
दारात जायचा मामा असं तसं मामा तसं असं.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो?
तो तू जाय ना कोणाचा मार खायचे तुला सांगतो तुला, जा तिकडं.
मामाला विरुद्ध म्हणलं जातो तू, जातो जा आता, जातो जातो जा.
जा ना आता.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने.
त्याला गावाची
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे हा काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबल बोल त्याला बोलू दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जाऊ त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा मामा आहेत, मामा आहेतच की.
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही त्यातला बारामती कोण येणार नाही ना का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वाटर.
ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात वागायचे.
सावंत त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. का कोण ह्यांना मदत?
गाव करा तुम्ही पण गावात
मीच करणार आहे मदत. जागा तुझी तिकडे इथं पळू नको. खाचेल मार तुला तुला मार्क दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी
तुला दिलं तरी
तू का
कोण काय करतंय
या बाई मागे
बस, तू का बस, तू शांत बस.
तेव्हा? हा.
आम्ही बोल बस.
तुला काय रे, जा इकडं ते तुझ्या गावात राहतो कुठे एक आहे
चल जा तू, जा जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे त्या
चल.
पैसा मादरचं ती करतोय.
ह्याच्यात,
हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या. लाज कशी मार ना तुला नोकरदार आहे की तू त्याला बरं का ह्याचे आता बघतो अरे सगळी येत नाही माझ मदत केली दिवा तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.
तर दत्तामामा भरणे यांनी मतदान केंद्रावर ज्या पद्धतीनं म्हणजे आता व्हिडिओ पाहिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला बीप करावा लागलाय, याचा अर्थ तिथं न ऐकता येतील असे शब्द आहेत. पण त्याचबरोबर दत्तामामा भरणे यांचं याच्यानंतरचं स्पष्टीकरण सुद्धा आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शिवीगाळ केली नाही तर दोन कार्यकर्ते भांडत होते, त्यांना समजावत होतं असं त्यांचं म्हणणं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून दत्तामामा भरणे असं म्हणतायत की शिवीगाळ केली नाही, दोन कार्यकर्ते भांडत होते आणि मी त्यांना समजावत होतो असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या इंदापूरमध्ये ही घटना घडलेली आहे या इंदापूरमध्येच हर्षवर्धन पाटील यांना मनवण्यासाठीचे प्रयत्न बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झाले होते, अजित पवारांसाठी मनवण्यासाठीचे प्रयत्न झाले होते, त्याच इंदापूरमध्ये घडलेली ही घटना आहे. आपण असं म्हणूयात की बारामती लोकसभा मतदारसंघामधले जे जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या विधानसभा मतदारसंघामध्ये काही ना काही गोष्टी घडत असल्याचं आपण पाहतो आहोत. कुठेतरी आज सकाळी ज्या पद्धतीनं म्हणजे सुरक्षा व्यवस्था जी तैनात करण्यात आली होती त्याच्यावरनं बोललं जात होतं, ज्या पद्धतीनं ही लढत ठरलेली आहे पवार वर्सेस पवार त्याच्यावरनं बोल बोललं जात होतं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी हा संघर्ष टोकाला जाऊ नये याच्यासाठीची काळजी घेण्यात येत होती. तर कुठे जे आता प्रसंग, ज्या तक्रारी, ज्या पद्धतीचे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्याच्यावरनं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये केवळ हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा नाही तर कार्यकर्त्यांमधला सुद्धा संघर्ष अशा पद्धतीने समोर आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. माधवी,
नक्कीच बारामतीमधला हा जो काही ड्रामा आहे तो थांबायचं नाव घेत नाहीये. मतदानाच्या दिवशी देखील हा ड्रामा सुरूच आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील मोठमोठे आरोप रोहित पवारांनी केलेले आहेत. रोहित पवार हे काही वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार असल्याची माहिती कळते. अगदी काही वेळामध्ये त्यांची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि पुणे येथल्या निसर्ग मंगल कार्यालयामध्ये ते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत. आणि खरं तर अनेक नाट्यमय घडामोडी घडतात. सकाळपासूनच्या जर घडामोडी पाहिल्या, खरं तर रात्रीपासूनच्या जर घडामोडी पाहिल्या तर सगळ्यात आधी रोहित पवारांनी ट्विट केलेले आहे आणि वेल्हे इथल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा ही रात्री साडे अकरा वाजता देखील खुली आहे अशा प्रकारचा आरोप त्यांनी केलेला होता. आणि त्यानंतर दुसऱ्या प्रकारचा जो काही आरोप झालेला आहे तो रोहित पवार यांनी सकाळी पण केलेला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की बँकेच्या शाखेमधून पाचशेच्या नोटा देखील गायब होताना दिसत आहेत, त्यामुळे नेमकं काय चाललंय तुम्हीच बघा. त्यानंतर सकाळी घडलेली नाट्यमय घडामोड म्हणजे Ajit Pawar हे त्यांच्या मातोश्रींना घेऊन मतदान केंद्रावर दाखल झालेले होते आणि त्यांनी त्यांच्याबरोबर हम्म
खरं तर अकरा वाजेपर्यंतचं जे मतदान आहे ते आलेलं आहे. सकाळी नऊ वाजल्यापर्यंतचं मतदान पाहिलं होतं, कमी मतदान झालं अशी चर्चा सुरू झाली होती, पण आता अकरा वाजेपर्यंत साधारण अठरा पूर्णांक अठरा टक्के एवढं मतदान झाल्याची माहिती समोर येते आहे. सांगलीमध्ये आणि सांगलीमध्ये सोळा पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झाले, तर लातूरमध्ये अकरा वाजेपर्यंत वीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. बारामतीमध्ये चौदा पूर्णांक चौसष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे, तर हातकणंगलेमध्ये वीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतकं मतदान अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे. कोल्हापुरात तेवीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकं मतदान सकाळी अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे, तर माढ्यामध्ये पंधरा पूर्णांक अकरा टक्के इतकं मतदान सकाळी अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये सतरा पूर्णांक सहा टक्के इतकं मतदान झालेलं आहे, तर रायगडमध्ये सतरा पूर्णांक अठरा टक्के इतकं मतदान झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये एकवीस पूर्णांक एक रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एकवीस पूर्णांक एकोणीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. साताऱ्यामध्ये अठरा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे, तर सोलापूरमध्ये पंधरा पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. सगळ्यात कमी मतदान झालेलं दिसतंय ते म्हणजे माढ्यामध्ये माढ्यामध्ये पंधरा पूर्णांक अकरा टक्के इतकं मतदान झालेलं आहे, तर कोल्हापुरामध्ये आतापर्यंत सर्वाधिक मतदान झाल्याचं पाहायला मिळतंय. तेवीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकं मतदान कोल्हापुरामध्ये झालेलं आहे. माधवी,
अगदी तुलनेने ज्याचा तू उल्लेख करतोयस की कोल्हापूरमध्ये तेवीस टक्के मतदान झालेलं आहे, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये त्याच्या खालोखाल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे, हातकणंगलेमध्ये वीस टक्के मतदान आणि लातूरमध्येही जवळपास वीस टक्के मतदान झालेलं आहे. हे चार मतदारसंघ जर वगळले तर बाकीच्या मतदारसंघामध्ये वीस टक्क्याच्या खालीच मतदान झालेलं आहे. सकाळपासून आतापर्यंत म्हणजे बारा वाजलेले आहे, सात ते बारा या कालावधीमध्ये वीस टक्के मतदान हे कुठेतरी हे सांगतंय सांगतंय किंवा हे दर्शवतंय की एकूणच मतदानाची टक्केवारी आज देखील तिसऱ्या टप्प्यात देखील कमीच राहण्याची शक्यता आहे. पहिल्या दोन टप्प्यांमध्ये आपण पाहिलेलं होतं बारा ते एक वाजेपर्यंत साधारण वीसच्या आसपास मतदानाची टक्केवारी राहिलेली होती आणि त्यामुळे एकूण जी मतदानाची टक्केवारी होती ती संध्याकाळपर्यंत पन्नास पंचावन्नच्या दरम्यानच राहिलेली होती आणि त्याचाच तशीच पुनरावृत्ती आता तिसऱ्या टप्प्यामध्येही होताना दिसते. असं म्हटलं गेलं होतं की तिसऱ्या टप्प्यात तरी जरा जास्त मतदान होईल, मात्र तसं होताना कुठेही दिसत नाहीये. पश्चिम महाराष्ट्र असू दे, कोकण असू दे की मराठवाड्याचा भाग असू दे, सगळीकडे वीस टक्क्याच्या जवळपासच मतदान झालेलं आहे.
त्यामुळे आता अगदी संध्याकाळी पाच पर्यंत किती मतदान होतं या संदर्भातले अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासोबतच अनेक घडामोडी घडतायत सगळ्याच मतदारसंघांमध्ये. कुठे शांततेत मतदान पार पडतंय, मात्र बारामती सारख्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त घडामोडी घडतायत. अगदी मिनिटा मिनिटाला नवीन नवीन अपडेट येत आहेत. त्यामुळे या अपडेट मुंबई तकच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकवरचे सगळे लाईव्ह अपडेट बघत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा, आमच्या सोशल मीडिया साईटवरही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. थोड्या वेळात पुन्हा एकदा या लाईव्ह संदर्भातले, या सगळ्या मतदानासंदर्भातले अपडेट घेऊन लाईव्ह येणार आहोत, तेव्हा लाईव्ह यायला विसरू नका. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.